नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विषय विज्ञान पाहणार आहोत. वनस्पतीचे रचना आणि कार्य हा घटक आपण पाहणार आहोत. मागच्या पाठामध्ये आपण वनस्पतीचे खोड आणि वनस्पतीची मुळं याविषयी माहिती पाहिली होती. आजच्या उपघटकामध्ये आपण पान किंवा पाने या उपघटकाची माहिती घेणार आहोत. पानांचा रंग कसा असतो?
हिरवा.
छान, व्हेरी गुड. आता माझ्या पुढं ही एक वनस्पती आहे आणि हे वनस्पतीचं खोड आहे. हे काय आहे? वनस्पतीचं खोड. आणि पहा, या दोन पानांच्या मध्ये हा या ठिकाणी पेरा आहे. तर पानं ही वनस्पतीच्या खोडावर येतात. पानं कशावर येतात? वनस्पतीच्या खोडावर येतात. कंप्लीट पेरांवर अशी ही पानं आलेली आपल्याला पाहायला मिळते. आज आपण पानाची रचना पाहणार आहोत. आता या ठिकाणी माझ्याकडं हे वनस्पतीचं बदामाच्या झाडाचं हे पान आहे. याच्यामध्ये आपण रचना पाहत असताना हा जो भाग आहे याला पर्णतल म्हणतात. काय म्हणतात? पर्णतल म्हणतात. त्याच्यानंतर ही मुख्य शिर आहे आणि या आहेत उपशिरा. या बाजूने आपल्याला स्पष्ट दिसेल, पहा, ही मुख्य शिर आणि ह्या उपशिरा आहेत. तर पाहूया, या खालच्या भागाला म्हणतात पर्णतल. ही छोटी पानं दिसतात याला उपपर्ण म्हणतात. सर्वच झाडांना उपपर्ण असतात असं काही नाही. आणि हा आहे, हा पानाचा काय आहे? देठ. त्याच्यानंतर ही मुख्य शिर आहे. या आहेत ह्या, या सर्वांना काय म्हणतात? उपशिरा म्हणतात. काय म्हणतात? याला काय म्हणता येतील सांगा बरं, सांग बरं.
पानाचे टोक.
हा, आपल्या भाषेमध्ये आपण पानाचं टोक म्हणतो, परंतु याला पर्णाग्र म्हणतात. काय म्हणतात? पर्णाग्र म्हणतात. आणि याला पर्णधारा म्हणतात. याला काय म्हणतात? पर्णधारा. हे पहा, या ठिकाणी पर्णधारा कशाला म्हणायचं? तर ही पानाची जी कड आहे, ही पानाची जी कड आहे याला पर्णधारा असे म्हणतात. लक्षात आलं? तर आपल्याकडे विविध प्रकारची पानं आहेत. इथं जर पाहिलं तर हे जास्वंदीचं पान आहे, त्याच्यानंतर हे पिंपळाचं पान आहे. तर याची प्रत्येकाची रचना वेगळी आहे. पहा, याच्यावर जर पाहिलं तर सलग असा भाग आहे, याला सलग पर्णधारा म्हणतात. याला काय म्हणतात? सलग पर्णधारा म्हणतात. दुसरं पहा, याला करवता.